आम्ही आपल्या माध्यमाने हे निवेदन याच्यासाठी देतो आहे की मान्य उच्च न्यायालयाच्या खंडपीठाने नऊ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी स्पष्टपणे आदेश दिलेले आहेत की प्रशासनाने अवमान याचिका का दाखल करण्यात येऊन प्रशासनाच्या विरोधात नोटीस दिली ही कदाचित नोटीसची प्रणाली तुम्हाला दिली ती मिळालेली आज आम्ही मुख मोर्चाच्या माध्यमाने आपल्या माध्यमाने प्रशासनाला सांगतो आहे की जर दहा दिवसाच्या आत आमच्या अवमान याचिकेची जे आप का झाली कारवाई तर आम्ही आपला विरोधात व्यक्तिशा आम्ही अवमान याचिका दाखल करून त्याला सर्वस्वी प्रशासन जबाबदार नाही हे आमचं म्हणणं आहे आपण ती वेळ येऊ देणार नाही अशी आमची जास्त अपेक्षा आपल्याकडून आहे कारण की हा जो व्यवसाय आहे आणि माननीय उच्च न्यायालयाने आपले अहवाल घेतलेले मान्य अहवालाने दहा इंटरियम ऑर्डर आणि अग्रावी ऑर्डरवर तुमचे सगळ्यांचे अहवाल घेऊन तो हा निर्णय दिलेला आहे की प्रशासनाने पोलीस विभागाने वेळोवेळी आम्हाला दिलेले की हो या ठिकाणी असं असं चालतो सीसीटीव्ही असून सुद्धा त्याचा काहीच फायदा नाही सेंटर पॉईंट असून सुद्धा पोलिसांची गस्त तिथे वारंवार जात नाही हे सगळे घेऊन मान्य उच्च न्यायालयाने गेलं आणि हा उच्च न्यायालयाचा एका परिणाम आपण अपमान करीत आहात हे आमचं म्हणणं आहे म्हणून आमची आपल्याला जास्त विनंती आहे की कृपया हा अवैध धंदा जो आहे तो बंद करावा